गाडी आली हो पाहिजे रोड.
गाडीला बघा बिंजोरची कृपया. तिकडे अर्जुन पळतोय, इकडे सुंदर अशी गाडी पळते. कोण होतोय बिंजोरचा मानकरी? सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. निर्वाद वर्चस्व अर्जुनचं बघा.
आता आलेल्या शर्यतीमध्ये उजवी साईडच्या धन्यवाद.
प्रवीण अशोक ठोंबरे नेवाले यांचा अर्जुन बिंजोरच्या गुलालचा मानकरी झाल्याबद्दल आपलं अभिनंदन. तिकडे बघा बिंजोरची गाडी खाली एम I D C टिप्या पळणार आहे. इकडे पळणारे आप्पा शेठ गायकवाड कुशोरीकरांचा मार्तंड ही सुद्धा बिंजोरची महत्वपूर्ण गाडी पायथ्यावरती. टिप्यासोबत पळणारे तानाजी भाऊ श्रीखंड यांचा तात्या साहेब. कोण होतं बिंजोरचा मानकरी आजच्या मैदानात? गाडी पायथ्यावर बघा बिंजोरची. सोडा गाडी.
चला ज्यांच्या शर्यती आल्या ते बक्षीस घेऊन जा.
महेश ड्रायव्हर काकरला आपला मोबाईल घ्या, राहुल करते.